दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
पनवेल आणि उरणच्या विकासासाठी मनातील तळमळ ही मनात ठेवून उपयोगाची नसल्यामुळे केवळ समाजकार्य करण्यापेक्षा राजकीय पाठबळ घेऊन समाजाची सेवा करण्याबाबत नुकतेच शिंदे गटातून बरखास्त झालेले नेते रुपेश पाटील यांनी समाजसेवक तेजस डाकी यांना पाठिंबा देत पनवेल-उरणच्या विकासाच्या दृष्टीने अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये जाहीर पक्षप्रवेश करण्याचा निर्णय घेतलेला आहे. यानंतर मंगळवार दिनांक तीस सप्टेंबर रोजी दुपारी मुंबई येथील नरिमन पॉइंट येथे उपमुख्यमंत्री अजित पवार, पक्षाचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे, मंत्री महोदय आदिती तटकरे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये रुपेश पाटील आणि तेजस डाकी यांच्यासह असंख्य पदाधिकारी व कार्यकर्त्यांचा पक्ष प्रवेश होणार असल्याचा राजकीय बॉम्ब त्यांनी आयोजित पत्रकार परिषदेत टाकला आहे. यावेळी राष्ट्रवादी पक्षात जाऊन जनतेची सेवा कशी करता येईल याबाबत आपली भूमिका त्यांनी स्पष्ट केली आहे.
अ, मी रुपेश पाटील गेल्या दोन हजार बारापासून शिवसेनेत काम करतोय. शिवसेनेत अ, जिल्ह्याची जबाबदारी मी दोन चार वर्ष सांभाळली. त्याच्यानंतर सचिव झालो, अ, राज्य सचिव केलं गेलं मला. आणि त्यानंतर पुणे, यवतमाळ, नगर, वाशिम जिल्हा असे अनेक राज्यभर आम्ही काम केलं. हे करत असताना हा सगळा जो सोर्स होता, हे सगळं जे काही घडलं त्याला आम्ही एका टेबलवर सन्माननीय शिंदे साहेब असतील, एक मस्के साहेब असतील, श्रीकांत साहेब असतील आणि सगळीच आम्ही कार्यकारिणी ही सखोल चर्चा करून दर दिवशी काय होतंय आणि काय करायला पाहिजे म्हणून कार्यकारिणी सदस्य म्हणून आम्ही त्याच्यामध्ये मी अग्रभागी होतो आणि तितका मला त्यांनी अनुभवही दिला, म्हणून मी त्यांचे प्रथमतः आभार मानेन. पण आता इथून एक नवीन राजकीय अध्याय सुरू करावा म्हणून आज आपण पत्रकार बंधू आणि आम्ही सगळे बसलेलो आहोत. आम्ही उद्या सन्माननीय अजितदादा यांच्या अध्यक्षतेखाली आणि सन्माननीय तटकरे साहेब, आदिती तटकरे ताई हे यांच्या सर्वांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आम्ही सगळे प्रवेश करतोय. आणि मला सांगायला आनंद वाटेल की हा प्रवेश करताना माझ्यासोबत पूर्ण उरण विधानसभा, पूर्ण पनवेल विधानसभा याच्यातले बरेचसे चांगले अनुभवी पदाधिकारी आहेत, ते इथे माझ्यासोबत एन सी पीमध्ये राष्ट्रवादीसोबत जॉईन होत आहेत. आणि सगळ्यात आनंदाची आणि मोठी मला ह्या पक्षात कधी पक्षांतर होतंय असं मला झालंय, कारण माझे एक खास मित्र आणि माझ्या बाजूला बसले जे लोकप्रिय उरणमधलं नेतृत्व आहे आता, ते उदार नेतृत्व म्हणून मानलं जातं. मी त्यांच्यासोबत समाजकार्यात काम केलंय. आम्ही जास्त काही भेटलो नाही आहे, पण जेव्हा भेटलो त्यावेळेला उरणच्या विकासावर बरंच काम आम्ही दोन दोन तास चर्चा झाल्या आहेत आणि कुठलाही राजकीय अँगल न ठेवता आम्ही त्या चर्चा केल्या होत्या. आणि हा जेव्हा Shiv Sena to N C P हा प्रवास करताना मला जर साथ लाभत असेल तर ती माझे मित्र आणि थोर समाजसेवक आपण त्यांना म्हणूया, कारण गावागावात ज्यांनी खरंच समाजसेवा केलेली आहे आणि आर्थिक एखाद्याकडे देवाने जेव्हा आर्थिक बळ दिलेलं असतं, आज उरणमध्ये अनेक उद्योजक आहेत, अनेक लोक करोडो रुपये कमवतात, पण आर्थिक उलाढाल करून सुद्धा समाजासाठी देणारे फार कमी. त्यापैकीच जे तेजस डाकी भाई आहेत, हे माझे अगदी जवळचे मित्र आहेत. आम्ही त्यांच्यासोबत एकत्रित समाजकारण आणि राजकारण अशी गाठ बांधून शिवसेना असेल आणि समाजकारणातून ते पुढे आलेत. या एकत्र ही जी काही रस्ता आहे, हा रोड आहे, हा आता आम्ही उरणच्या विकासासाठी, इवन पनवेलच्या विकासासाठी आणि एंटायर हा आपल्या पूर्ण पण रायगड जिल्ह्याच्या विकासासाठी तटकरे साहेबांच्या आणि सन्माननीय अजितदादा साहेबांच्या, उपमुख्यमंत्री आज ते महाराष्ट्राचे आहेत, त्यांच्याकडे अनेक मोठी खाती आहेत आणि त्याच्यामुळे त्या खात्यांचा आणि आज अदितीताई आज आपल्याकडे मंत्री महोदय आहेत, तर त्यांचा सगळ्यांचा अनुभव आणि साथ घेऊन आम्ही रायगडमध्ये, पनवेलमध्ये आणि उरणमध्ये मुख्यतः तेजसभाई हे उरणमध्ये चांगले प्रकारे ॲक्टिव्ह आहेत. आज त्यांचं महाराष्ट्रभर नेतृत्व चालतंय, पण मी त्यांना रिक्वेस्ट केली की तुमच्यासारखं समाजकारक हा तरुण, यंग आणि थोडं चांगलं बोलणारा, चांगले विचार ठेवणारा माणूस जर उरणमध्ये येत असेल तर मला खरंच तुमच्यासोबत काम करण्यास आवडेल. आणि आम्ही दोघांनी एक विचार करून आणि आमच्या पदाधिकाऱ्यांनी सगळ्यांनी विचार करून तेजस डाकींसोबत उद्या आम्ही राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करतोय.
जवळपास मी दहा बारा वर्षे समाजसेवा केली आणि ती समाजसेवा करत असताना आपल्या उरणमध्ये अनेक समस्या निर्माण झालेल्या होत्या. मग मला कुठेतरी जाणवलं विधानसभेमध्ये की आपल्या उरणमध्ये ज्या काही समस्या आहेत त्या समस्या सोडवण्यासाठी आपल्याला कुठला तरी म्हणजे आमदारपद किंवा कुठलाही पण आपल्याकडे पद असणं गरजेचं आहे. या एकमेव हेतूने मी विधानसभेला सामोरे गेलो आणि सामोरे जेव्हा गेलो तेव्हा मला असं वाटलं की ज्या पद्धतीने मी दहा बारा वर्षे समाजसेवा करतोय, मी करतोय, माझी पत्नी समाजसेवा करतोय, तर त्याचं फल आपल्याला नक्कीच या निवडणुकीमध्ये मिळून जाईल. परंतु ज्या पद्धतीने मी निवडणूक लढलो आणि लोकांनी ज्या पद्धतीने मला सपोर्ट केलं त्याच्यावरून मला समजलं की समाजसेवा करत असताना आपल्यासोबत राजकीय पक्ष असणं खूप गरजेचं आहे. मग हे जेव्हा मला जाणवलं तेव्हा मला मग माझे मोठे बंधू रुपेश दादांची आठवण आली. कारण बघा, आपल्या उरणमध्ये एक मोठा गंभीर विषय होता, चिटफंड. सतीशने असं काही चमत्कार घडवलं होतं की अनेक अनेक संसार, अनेक घरं उद्ध्वस्त होणार होती आणि ती संसार उद्ध्वस्त होण्यापासून वाचवण्याचं काम आपल्या रुपेश दादांनी हे केलं. कारण राजा हा प्रजेचा असतोय, परंतु या आपल्या उरणच्या राजाला काय प्रजेचं पडलं नव्हतं. तेव्हा रुपेश दादांनी ज्या तलमलीने ज्या आत्मीयतेने लोकांना समजावलं, सांगितलं की सतीश हा खोटारडा माणूस आहे, लबाड माणूस आहे, याच्यापासून सावध व्हा, हा जो काही तुम्हाला स्वप्न दाखवते खोटे आहेत, आपले आयुष्य आपले संसार उद्ध्वस्त करेल. ही जेव्हा गोष्ट रुपेश दादांनी सांगितली उरणच्या जनतेला, त्याच्यामुळं मला वाटते जवळपास सत्तर ऐंशी टक्के वाचले. कदाचित जर रुपेश दादांनी तो विषय उरणच्या जनतेला, नागरिकांना सांगितला नसता तर आज आपला उरण देशोधडीला लागला असता. मग हे एकमेव जे रुपेश दादांचं कार्य आहे ते मी जवळून पाहिलं, मी बघितलं, मग मला कुठेतरी वाटलं की आता समाजसेवा पण करतोय, परंतु कुठेतरी आता राजकीय पक्षात जाणं गरजेचं आहे. खरोखर जर आपल्याला आपल्या युवकांची, नागरिकांची, बंधू भगिनींची जर समस्या सोडवायची असेल तर आपल्याला राजकीय पक्षात जाणं खूप गरजेचं आहे, तरच आपली कामं आपण त्या समस्या सोडवू शकतो. या एकमेव हेतूने मी रुपेश दादांना विनंती केली की दादा आता मला तुमच्यासोबत काम करायचं आहे. आणि मग त्यांनी मला पुढच्या या वाटचाली संदर्भात सांगितलं की तेजस आपण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये अजितदादांच्या मार्गदर्शनाखाली, तटकरे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आपण काम करूया तेजस. आणि त्यांचं जे कॉन्सेप्ट आहे ते मला पटलं आणि मग आम्ही दोघांनी मिळून ठरवलं की आपण आता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये जाऊन काम करूया. समर्थकांना एवढं सांगेन, आपल्याला खरोखर मनापासून समाजसेवाच करायची आहे, परंतु आपल्या उरणमध्ये विविध ज्या समस्या आहेत, म्हणजे बेरोजगारी असेल, आपल्याकडं अनेक मोठमोठे प्र प्रोजेक्ट आहेत, परंतु आपल्या नागरिकांना, आपल्या युवकांना तिकडे नोकरी धंदा मिळत नाही, व्यवसाय मिळत नाहीत, त्यांना मुंबईसारख्या आपल्या उरणवरून मुंबईसारख्या ठिकाणी जावं लागतं. या सर्व गोष्टींना आपल्याला दूर करण्यासाठी आणि आपल्या युवकांना न्याय देण्यासाठी मी या राजकारणात आता उतरलेलो आहे किंवा राजकारणात प्रवेश करत आहे. तर माझ्या सर्व समर्थकांना मी विनंती करतोय, खरोखर जर तुम्ही माझ्यावर प्रेम करत असाल, खरोखर तुम्हाला जर माझे विचार पटत असेल तर तुम्ही मोठ्या संख्येने माझ्यासोबत पक्षांतर करावं, ही माझ्या समर्थकांना मी विनंती करत आहे.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.